इकडे सुरुवात रेट आहे ना, ही फक्त पस्तीस रुपयाला साडी आहे. ही फक्त पस्तीस रुपये.
पस्तीस रुपयाला,
हे बघा, सत्तर रुपयाला साडी बघा.
सत्तर रुपये.
हां, बंच टू बंच आहे,
बंच टू बंच आहे का हा? ह्याच्यातले चार पाच घेतले तरी चालतील.
चालेल ना. हे फक्त एकशे दहा रुपये,
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला साडी.
तर कॅटलॉगमध्ये सर्व घ्यावं लागतात का?
हे कॅटलॉगमध्ये तुम्ही एक तीन पीस खरेदी करू शकता तुम्ही.
एक पण घेऊ शकतो.
हा, एक पण घेऊ शकता. हे बघा, हे टर्की सिल्क आहे, हे फक्त एकशे तीस रुपयाला.
टर्की सिल्क आहे. बघा एका बंचमध्ये किती साड्या येतात.
एका बंचमध्ये तुम्हाला माझ्याकडे पंधरा ते वीस कलर बघायला भेटणार आहे.
हा बघा, हा कपडा बघा एकदम शाईनमध्ये.
हे फक्त दोनशे तीस रुपये. ही साडी बघा तुम्ही, पूर्ण प्रिंट येणार आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे.
दोनशे तीस शाईन आहे बघा.
दोनशे चाळीस रुपयाला.
दोनशे चाळीस.
हे दोनशे चाळीस प्लस ना
दोनशे चाळीसला आहे का दोनशे चाळीसपासून सुरुवात आहे?
फक्त दोनशे चाळीस रुपयाला ही साडी आहे.
ओके, मग ह्याची प्राईस वाढणार नाही ना इथे आल्यावर?
हां, प्राईस नाही नाही ना, स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला ह्याच रेटला साडी भेटेल.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहेत Ayodhya textile market ला आलो आहोत. साडीबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहोत. होलसेलमध्ये ज्या मंडळींना साडी घ्यायची आहे, म्हणजे एक साडी घ्यायची आहे, त्याचबरोबर आहे ना व्यवसायासाठी साडी घ्यायची असेल ना तर नक्कीच तुम्ही Ayodhya textile market ला येऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हॉटेल चालू आहे आणि हा जो रोड तुम्हाला दिसतोय ना हा आहे कल्याण शिळफाटा रोड. या इथे आहे शिळफाटा, इथे पलावा सिटी कल्याण डोंबिवली आहे. आणि यांचं हे युनिट बघा किती मोठं आहे, Ayodhya textile market wholesale sari depot खूप मोठं आहे. आणि आला तर वेळ काढून या. आणि या साईडला आहे ना बाजूलाच खिडकाळेश्वरचं मंदिर आहे. बघा ना डिस्प्लेला किती साड्या लावल्यात, भरपूर साड्या लावल्यात. मंडळी येत आहेत ना तर वेळ काढून येतात. तुम्हाला एक साडी पण मिळेल, त्याचबरोबर व्यवसायासाठी आहे ना म्हणजे कमी अमाऊंटमधून तुम्ही तुमचा व्यवसाय निर्माण करू शकता. तर हे भाऊ आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार भाऊ, माझं नाव सचिन आहे दादा.
भाऊ आपलं नाव कसं? तर भाऊ आपल्याला व्यवसाय करायचा आहे, त्याचबरोबर ज्या मंडळींना एक साडी पाहिजे असेल तर किती रुपयापासून सुरुवात आहे?
एक साडी दादा आपल्याकडे पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे. पण जर तुम्हाला व्यवसायासाठी पाहिजे असेल ना, ऑनलाईन ऑर्डर हवा असेल ना, तर तुम्ही ऑनलाईन पण घरी बसल्या बसल्या पाच हजार रुपयाचा कमीत कमी माल मागवू शकता.
पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे. ओके, मग आठवड्याचे किती दिवस चालू असतं आपलं हे युनिट?
हां, डेली दादा आपलं रेग्युलर चालू आहे.
ओके, मग टायमिंग काय आहे?
टायमिंग आहे बस सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत.
दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत
हां, आणि रेग्युलर चालू असणार आहे आपलं शॉप.
रेग्युलर चालू असणार आहे. ओके.
आणि या शॉपला असं बघतं की या साईडला प्रिंटेड कॉटन काठपदर कुर्ती डिपार्टमेंट आहे आणि या साईडला असं काटापदरामध्ये नऊवार डिपार्टमेंट सेक्शन आहे आणि इकडे फॅन्सी वर्कमध्ये सेक्शन आहे.
हम्म, हम्म, हम्म. इथे फॅन्सी म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट केलेलं आहे.
फॅन्सी वर्क वेगवेगळे डिपार्टमेंट.
ओके, तर मंडळी इथे बघू शकता मंडळी भरपूर आलेले आहेत, शॉपिंग करतात. जसं मंडळी हे आलेत ना वेळ काढून, तसं तुम्ही पण येऊ शकता. व्यवसाय करायचा असेल ना तर नक्कीच तुम्ही या. आणि ज्या मंडळींना एक साडी पाहिजे, मी पुन्हा सांगतो, ज्या मंडळींना एक साडी पाहिजे तरीसुद्धा तुम्ही ते येऊ शकता. मोठं यांचं हे युनिट आहे. कमीत कमी दोन ते तीन तास काढून या, जेणेकरून तुम्हाला आहे ना बारकाईने साडी बघता येईल आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्ही साडी खरेदी करू शकाल. मंडळी इथे बघू शकता भरपूर साड्या आहेत आणि आता आपण पूर्ण साड्यांबद्दल माहिती घेणार आहोत.
तर ही बघा दादा, आपल्याकडे सुरुवात रेट आहे ना, ही फक्त पस्तीस रुपयाला साडी आहे. ही फक्त पस्तीस रुपये.
पस्तीस रुपयाला.
हे बघा, हे पस्तीस रुपयाला.
एक साडी बघा, मी तुम्हाला अशी ओपन करून दाखवतो. त्यात सॅम्पल वगैरे कलर डिझाईन असे भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे. हे बघा,
ह्याच्यामध्ये कितीचा बंच येतो?
ह्यामध्ये आता दहा पीसचा बंच येतो. दहा कलर वेगवेगळे येणार, कपडा क्वालिटी यांची अलग अलग आहे.
दहाचा येतो.
एक सिफॉन, मार्बल, ब्रासो, रिनेल, सिल्क वगैरे असे वेगवेगळे फॅब्रिक आहे यामध्ये.
तर याच्यातले सगळ्या साड्या घ्यायच्यात का चार पाच घेतल्या तरी चालतील?
ह्यामध्ये तुम्ही शॉपवरती आला ना, तुम्ही चार पण साडी घेऊ शकता. आणि ऑनलाईन तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना, पूर्ण बंच बंच कलर भेटेल तुम्हाला.
ओके.
हां, आणि ह्यापुढे जे आपण रेट बघणार आहोत सत्तर रुपयाचा,
कपडा पण चांगला आहे. पस्तीसवाल्या साड्या आहेत ह्या.
हे पस्तीसवाला,
Low range, medium range, high range असं यांच्याकडे साड्या आहेत.
ही सत्तर रुपयाला साडी बघा.
सत्तर रुपये.
हां, बंच टू बंच आहे,
बंच टू बंच आहे का हा? ह्याच्यातले चार पाच घेतले तरी चालतील.
चालेल ना. चार पाच पण घेऊ शकता तुम्ही, एकही साडी घेऊ शकता. शॉपवरती या तुम्ही मला माझ्याकडे एकही साडी तुम्ही खरेदी करू शकता. ही बघा
कलर पण चांगला वाटतो हा.
कलर प्रिंट बघा तुम्ही, नवनवीन प्रिंट आहेत असे. ही फक्त सत्तर रुपये,
सॉफ्ट आहे
ही सत्तर रुपयाला साडी. त्यामध्ये तुम्हाला असे पंचवीस कलर, पंचवीस डिझाईन असे वेगवेगळ्या प्रकारचे बघायला भेटणार आहेत.
ही. सत्तरवाली आहे.
हा, ही सत्तर रुपये. तुमचे कॅटलॉग पीस स्टार्टिंग जी रेट आहे ना, ते माझ्याकडे एकशे दहापासून सुरुवात आहे.
हे कॅटलॉगमध्ये
हे कॅटलॉगमध्ये हे फक्त एकशे दहा रुपये,
एकशे दहा रुपये.
हा एकशे दहा रुपयाला साडी.
तर कॅटलॉगमध्ये सर्व घ्यावं लागतात का?
हे कॅटलॉगमध्ये तुम्ही एक तीन पीस खरेदी करू शकता तुम्ही.
एक पण घेऊ शकतो.
हा, एक पण घेऊ शकता.
देण्या घेण्यासाठी चांगला आहे.
हे साडी बघा,
कपडा हेवी आहे हा.
कपडा हेवी आहे आणि सिल्कचा मटेरियल आहे,
कपडा हेवी आहे हा.
पूर्ण अशी डिजिटल प्रिंट आहे याच्यावरती.
म्हणजे पस्तीस, सत्तर आणि हा याच्यामध्ये फरक आहे.
क्वालिटी पण अलग अलग प्रकारची.
हो, प्राईजनुसार तुम्हाला क्वालिटी मिळून जाईल.
हम्म हे बघा ही साडी. आणि यामध्ये असे बेस्ट कलर पण आहेत बघा, असे ऑप्शन कलर डिझाईन तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे.
वेगवेगळे कलर पण आहेत.
आणि त्यापुढची जी रेट आहे ना आपली, ही एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये.
हां, हे बघा, हे टर्की सिल्क आहे, हे फक्त एकशे तीस रुपयाला.
टर्की सिल्क आहे. बघा एका बंचमध्ये किती साड्या येत आहेत.
एका बंचमध्ये तुम्हाला माझ्याकडे पंधरा ते वीस कलर बघायला भेटणार आहे.
हा बघा, हा कपडा बघा, हा एकदम शाईनमध्ये, हा एक शाईनमध्ये आहे. तर तुम्ही इथे आलात ना तर बारकाईने एक एक साडी बघून तुम्ही घेऊ शकता. एक साडी पण यांच्याकडे मिळून जाईल. फक्त एवढं की वेळ काढून या. वेळ काढून आला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही लो रेंज, हाय रेंज अशा साड्या तुम्ही कलेक्शन घेऊ शकता.
हे बघा
म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी त्याचबरोबर तुम्हाला खरेदी करायची असेल ना तर तुम्ही करू शकता.
हा फॅब्रिक तर हा जो फॅब्रिक आहे ना टर्की सिल्क आहे, हे फक्त एकशे तीस रुपये दादा, एकशे तीस रुपयाला साडी.
हा पण कपडा चांगला वाटतोय. ह्याची काय रेंज आहे? एकशे तीस. कपडा चांगला आहे हा.
कपडा हे बेस्ट आहे. साडी बघा,
ह्याची वॉरंटी वगैरे काय येते का?
यांच्यामध्ये याच्यामध्ये डॅमेज वगैरे येणार नाही. एकशे तीसच्या पुढे माझ्याकडे साडी येणार, त्यांची गॅरंटी वगैरे पूर्ण, डॅमेज वगैरे येणार नाही याच्यामध्ये. आणि फ्रेश साडी आहे, साडेपाच मीटर साडीचा कट आहे.
ओके, कपडा पण चांगला वाटतोय हा.
हां, हे बघा साडी, कलर पण छान दिलेले आहेत बघा, असे भरपूर कलर डिझाईन माझ्याकडे भरपूर आहे त्याच्यामध्ये.
तर हे आपले ऑनलाईनला पण असे मिळून जातील ना?
ऑनलाईनला पण भेटतात तुम्हाला.
तर एक मंडळी तुम्हाला सांगतोय की ऑनलाईनला पण मिळून जाईल.
ऑनलाईनला
डिस्प्लेला नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही हाय करा तर किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करा.
स्क्रीनला नंबर आहे आपला, कॉन्टॅक्ट करा, इन्क्वायरीसाठी करा. तुम्हाला फोटोज वगैरे लोकेशन पूर्ण येणार तुम्हाला ऑनलाईनमध्ये.
तर ऑनलाईनमध्ये कसं आहे की तुम्ही खरेदी करू शकता, फक्त त्याची क्वालिटी कशी आहे, त्याचा रंग कसा आहे ते तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी तुम्ही इकडे आलात, Ayodhya textile market ला आलात तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण की एक एक साडीचा बंच तुम्हाला बघता येईल आणि तुमची लिमिट असेल, म्हणजे साधारणतः तुम्हाला दोन हजारची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही जास्त पण शॉपिंग करू शकाल. फक्त एवढं आहे की वेळ काढून या.
शॉपवरती आले ना तुम्हाला माझ्या शॉपमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटेल, कपडा क्वालिटी फील करू शकणार तुम्ही, पूर्ण व्हरायटी वगैरे लेहंगा साडी पूर्ण भेटेल तुम्हाला. ऑनलाईनमध्ये फोटोमध्ये कसं कलर एक आणि साडीचा फोटो एक दिसतो ऑनलाईनमध्ये,
ऑनलाईनमध्ये समजत नाही तसं.
हां समजत नाही तेवढं. तर ह्या पुढे बघा, एकशे साठ रुपयाला साडी विथ बॉर्डर, लेसमध्ये साडी येणार आहे, पाऊच पॅकिंग आहे, हे फक्त एकशे साठ रुपयाला.
एकशे साठ
हे बघा, एकशे साठ रुपयाला साडी.
एकशे साठ
जी पॅकिंग आहे ना पाऊचमध्ये पॅकिंग आहे आणि साडीला लेस राहणार आहे अशी आणि पूर्ण प्रिंट.
म्हणजे ज्या मंडळींना व्यवसाय करायचा असेल तर याच्यातली मी एक साडी घेतली, दुसऱ्या बंचची एक साडी घेतली असं तरी चालेल का?
हां चालेल दादा. ठीक आहे, माहिती आहे का तुम्ही माझ्याकडे एकशे साठ रुपयाला नेऊन पुढे अडीचशे तीनशे रुपयाला विकू शकणार साडी. हे तुम्हाला कसं फायद्यामध्ये आहे आणि तुम्ही दोन पैसे जास्त कमवू शकता. कमीत कमी तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर पाच हजारचा ऑनलाईन ऑर्डर करा तुम्ही.
हेवी रेंजची साडी वाटते ही.
हेवी आहे बघा आणि कपडा पण छान आहे,
जसं मी पारखतोय ना तसं तुम्हाला पारखायचं असेल तर तुम्हाला Ayodhya textile market ला यावं लागेल. आणि खरं सांगतोय की हेवी आहे थोडं, हा कपडा एकदम चांगला वाटला.
कलर पण बेस्ट आहे बघा याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये किती कलर येतील?
याच्यामध्ये दादा बारा ते पंधरा कलर आहे यामध्ये
बारा ते पंधरा. आता तुम्ही जी दाखवले त्यात कलर मिळून जाईल का दुसरा?
भेटतात ना.
भेटेल ना?
हे सॅम्पल पीस आहे माझ्याकडे, हे पूर्ण हे पूर्ण सॅम्पल आहे. हे जे बघता ना तुम्ही हे पूर्ण सॅम्पल पीस आहे.
हम्म.
ह्या पुढचे रेट आपले एकशे सत्तर रुपये,
ही कितीला आहे?
हे एकशे सत्तर रुपयाला.
एकशे सत्तर. बरं,
त्यात कलर बघा तुम्ही, माझ्याकडे भरपूर कलर आहे,
सगळे एकदम कलर आहेत ना, कुठून दिसणार आहेत.
सोळा कलर आहे त्या साडी, सोळा कलर.
किती? सोळा आहेत.
हे बघा असे थाउजंड बुटे राहणार आहे आणि पदराला असे झालर दिलेले आहेत बघा गोंडे, साडीला लेस आहे आणि विथ ब्लाऊज सोबत,
हम्म. त्याचा कलर वगैरे जाणार नाही ना?
कलर वगैरे जाणार नाही.
हे जे नाही विथ ब्लाऊज सोबत आहे बघा.
तर भाऊ आता मी खरेदी केली एक पाच हजारची केली किंवा दहा हजारची केली ऑनलाईनमध्ये, तर मला याच्यामध्ये डिफेक्टिव्ह पीस मिळाला तर रिप्लेस वगैरे करून मिळेल का?
हां, डिफेक्ट वगैरे काय असेल ना तर तुम्हाला बदली करून भेटेल.
ओके. किती दिवसामध्ये मिळून जाईल?
हे तुम्हाला एक महिन्यामध्ये.
एक महिन्यामध्ये. बिल असणं गरजेचं आहे.
पण डिफेक्ट असेल ना तर तुम्ही बिल घेऊन या शॉपवरती माझ्या कधी पण, मी तुम्हाला बदली करून देणार.
ओके. ज्या मंडळींना शक्य नाही आहे इथे येणं तर ते त्यांनी तिथून कुरिअर केलं तरी चालेल ना?
हां, माझ्याकडे कुरिअर पाठवा, मी तुम्हाला सेम साडी त्याबदले बदली करून देणार.
ओके. आणि सेम नसेल तर मग किती दिवसात मिळून जाईल?
त्याबद्दल ऑर्डर करून मिळेल तुम्हाला, एक चार ते दहा दिवस लागेल, वेळ लागेल, पण तुम्हाला सेम पीस भेटेल माझ्याकडे.
ओके. ओके.
ही बघा, हा ब्लाऊज राहणार आहे साडीचा, याची पूर्ण थाउजंड बुट्टी आहे.
तो ब्लाऊज आहे, थोडीशी ओपन करून दाखवा.
हे बघा, हा असा पदर आहे बघा, पदरावरती झालर दिलेली, अशी पूर्ण लेस आहे गोल्डन, कॉपर बुट्टी आहे याच्यावरती. कपडा पण बघा एकदम सॉफ्ट.
याची काय रेंज सांगितलं तुम्ही?
ही फक्त एकशे सत्तर रुपये,
एकशे सत्तर
ही एकशे सत्तर रुपये आणि विथ ब्लाऊज सोबत आहे बघा. हा ब्लाऊज असणार आहे आणि त्यात एक कलर, हे कलर्स आहेत त्यामध्ये.
विथ ब्लाऊज आहे. आणि याच्यामध्ये कलर पण तुम्हाला मिळतात वेगवेगळे. म्हणजे तुम्ही व्यवसाय करत असाल ना तर तुमच्याकडे कमीत कमी तीन चार तीन चारची अशी व्हरायटी ठेवा, कारण की तुमच्या एरियामध्ये कुठली साडी जाते त्याचा पहिला अभ्यास करून घ्या, पण त्याच्यानंतर तुम्ही कलेक्शन ठेवा.
हा पूर्ण
पण एक तुम्हाला सल्ला देईन, कमीत कमी चार चार साडी तरी तुम्ही ठेवा.
कमीत कमी तुम्हाला जर कस्टमरला दाखवत असेल चार चार पीसा तुम्ही बंच घेणार दाखवणार, कस्टमरला पण ऑप्शन अजून व्हरायटी बघायला भेटणार आहे. तर ही बघा, ह्या पुढे जे रेट आहे ना माझ्याकडे हे एकशे ऐंशी रुपये. त्यात कलर बघा, कलर वगैरे भरपूर सारे कलर आहेत.
एकशे ऐंशी
आणि फॅब्रिक आहे ना, हा रिनेलचा फॅब्रिक आहे बघा. ह्या साड्यामध्ये कसं तुम्हाला एक कलर सिंगल कलर गौरी मंडळासाठी गणपतीसाठी बचत गटामध्ये हे तुम्हाला एक कलर माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कुठला पीस पूर्ण भेटेल तुम्हाला लग्न बस्त्यांसाठी पूर्ण एक पीस शंभर पीस असे एक कलरचे तुम्हाला भेटणार माझ्याकडे.
म्हणजे पन्नास शंभर पाहिजे असेल तरी मिळून जातील.
ही साडी बघा तुम्ही,
हलका आहे एकदम, एकदम सॉफ्टमध्ये आहे.
सॉफ्ट आहे मध्ये, लाईट वेट साडी असणार आणि पूर्ण प्रिंट आहे. ना असं नाही की माझ्याकडे साडी मी दाखवणार एक ऑनलाईनला परत आले की रेट अलग देणार, असं नाही. स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला ह्याच रेटला साडी हीच भेटणार आहे साडी, एकच साडी. हा ब्लाऊज
हा ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊजसोबत साडी आहे. पूर्ण कपडा बघा, असं वापरण्यासारखा कपडा आहे डेली यूजला. हीच साडी तुम्ही माझ्याकडे घेणार ना तर पुढे मार्केटला तुम्ही कमीत कमी दोनशे सत्तरला विकणार बघा.
तर म्हणजे तुम्ही तुम्हाला एक सांगतो की तुम्ही साडी खरेदी करत असाल तर व्यवसाय करताय तर कमीत कमी पन्नास रुपयाचीच मार्जिन ठेवा, जास्त ठेवू नका. कारण की पहिले शिकून घ्या तुमच्या एरियामध्ये कुठली साडी जाते ते.
हां, तर ह्या पुढे बघा आपण दाखवणार हे मलाई सिल्कमध्ये, हे मलाई सिल्क
कुठली आहे? मलाई सिल्क
हे फक्त दोनशे रुपयाला आहे बघा.
दोनशे रुपये.
हे फक्त दोनशे रुपयाला. ही सेम साडी बघा, साडीचा फोटो घेऊन या माझ्याकडे, सेम साडी तुम्हाला फक्त दोनशे रुपयाला भेटणार. साडी बघा तुम्ही, कपडा सिल्कमध्ये असणार आहे आणि प्रिंट पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे. ही फक्त दोनशे रुपये.
कपडा एकदम शाईनमध्ये आहे.
हा ब्लाऊज.
त्याच्यामध्ये किती कलर येतात?
त्यामध्ये आता तुम्हाला असे दहा ते बारा कलर येणार.
दहा ते बारा कलर आहेत.
हां, एक कलर पण यामध्ये अवेलेबल आहे माझ्याकडे. हे फ्रेंड वगैरे तुम्हाला असे भरपूर प्रिंट व्हरायटी बघायला भेटणार. एक वेळेस तुम्ही शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला ह्यापेक्षाही मी तुम्हाला अजून व्हरायटी दाखवणार. हे पूर्ण सॅम्पल पीस आहेत माझ्याकडे.
हे सॅम्पल पीस आहेत.
हे पूर्ण सॅम्पल पीस आहेत बघा. हे बघा, हे पूर्ण सॅम्पल बंच टू बंच.
बंच टू बंच पण तुम्ही घेऊ शकता.
आणि हे टर्की सिल्कमध्ये,
कुठल्या?
हे टर्की सिल्क, हे बघा, हे टर्की सिल्क, हे दोनशे तीस रुपयाला साडी आहे.
टर्की सिल्क
हे फक्त दोनशे तीस रुपये. ही साडी बघा तुम्ही, पूर्ण प्रिंट येणार आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, सिल्की कपडा.
दोनशे तीस. हे शाईन आहे बघा, सिल्की आहे एकदम.
हा ब्लाऊज.
याच्यामध्ये किती येतात कलर?
त्यामध्ये दादा तुम्हाला दहा कलर आहे.
दहा कलर येतील.
हां, कलर व्हरायटी माझ्याकडे अशी तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे. ऑप्शन वगैरे भरपूर आहे माझ्याकडे.
ऑप्शन भरपूर आहे यांच्याकडे.
हां, हे बघा हे कलर, हे प्रिंटही भरपूर आहे तुम्हाला. त्यामध्ये हजारो प्रिंट माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा,
हे एक दाखवा ना ओपन करून.
एक कॅटलॉग पीस आहे दादा.
हा कॅटलॉग पीस आहे.
हा जो आहे ना, हा कॅटलॉग पीस राहणार आहे. हे फक्त दोनशे तीस रुपयाला आहे.
हा ओपन करता येणार नाही ना?
हा ओपन करता येणार नाही, कॅटलॉग पीस आहे. मी ओपन करून दाखवतो तरी तुम्हाला. हे बघा, हे कॅटलॉग
कॅटलॉग पीस आहे ना, ओपन करता येत नाही आणि ओपन केला तर त्याची घडी होत नाही.
फिनिशिंग बिघडते. हे बघा, हा कॅटलॉग पीस, एक सुंदर प्रिंट दिलेली आहे.
शाईन आहे.
बॉर्डर आहे ना पायपिंग लेसमध्ये गोटापत्ती अशी लाईनिंग दिलेली आहे आणि अशी पूर्ण प्रिंट आहे बघा फ्लॉवरची.
ह्याच्यात किती कलर येतात?
ह्यामध्ये दादा तुम्हाला सात कलर आहेत. हे हे फक्त दोनशे तीस रुपयाला.
ओके, याची काय रेंज आहे? दोनशे तीस.
हा हे दोनशे तीस रुपयाला. हे बघा दादा कलर, हे
तर म्हणजे तुम्हाला कुठली साडी आवडली असेल ना तर व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, सेंड करा, जेणेकरून त्यांच्याकडे ती साडी आहे की नाही. कारण की तुम्ही लांबून येत असाल तर साडी नसेल तर तुमचा वेळही जाईल आणि पैसाही जाईल. म्हणून त्यासाठी तुम्हाला सांगतोय की पहिले त्यांना कॉन्टॅक्ट करा, नंतर तुम्ही इथे आलात तरी चालेल.
हे कलर बघा, असे आठ कलर.
कलेक्शन भरपूर आहे यांच्याकडे. ही कुठली आहे?
हे दादा सॉफ्ट आहे, रिनेल कपडा आहे. आता फॅब्रिक जे आहे ना रिनेल आहे.
हम्म,
आणि ही साडीचा रेटही का फार कमी आहे. ते मार्केटला अडीचशे तीनशे रुपये स्टार्ट आहे. ते माझ्याकडे फक्त दोनशे दहा रुपयाला आहे.
हम्म. फक्त दोनशे दहा.
हे फक्त दोनशे दहा रुपयाला. हे बघा, हे दोनशे दहा रुपयाला. त्यामध्ये कलर्स बघा दादा, कलर अतिशय फुर फार छान कलर आहेत. असे सहा ते आठ कलर येणार आहे यामध्ये. हे फक्त दोनशे दहा रुपये. आणि ह्या पुढे बघणार आहोत आपण सिल्कमध्ये झालर.
एक एक साडी दाखवायला गेलो तर एक महिना कमी पडणार नाही, म्हणून जे लिमिटेड लिमिटेड साड्या आहेत ना ते दाखवतोय.
हे कॅटलॉग कमी पडणार नाही, लिमिटेड सॅम्पल आहेत माझ्याकडे.
हा कुठला पॅटर्न आहे?
हे दादा प्रिंटेड आहे.
प्रिंटेडमध्ये
हा सिपॉन मटेरियल असणार आहे आणि कॅटलॉग पीस आहे. हे दोनशे चाळीस रुपयाला.
दोनशे चाळीस.
हे दोनशे चाळीस प्लस ना
दोनशे चाळीसला आहे का दोनशे चाळीसपासून सुरुवात आहे?
फक्त दोनशे चाळीस रुपयाला ही साडी आहे.
ओके, मग ह्याची प्राईस वाढणार नाही ना इथे आल्यावर?
हां, प्राईस नाही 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 स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला ह्याच रेटला साडी भेटेल. कपडा क्वालिटी सेम तुम्हाला ह्याच रेटला भेटणार आहे. हे दोनशे चाळीस रुपयाला अशी झालं राहणार आहे बघा. साडी बघा तुम्ही, यामध्ये माझ्याकडे प्रिंट भरपूर आहेत विथ लेस सोबत, विथ ब्लाऊज.
बघा अशी साडी आहे ही. त्याच्यात किती कलर येतील?
त्यामध्ये तुम्हाला दहा कलर आहेत.
दहा कलर येतील.
हे तुमच्या समोर कलर दिलेले आहेत बघा स्क्रीनवर.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत.
हे अडीचशे रुपयाला.
अडीचशेला.
हे अडीचशे.
ही कुठला, हा कुठला पॅटर्न आहे?
हे कॅटलॉग पीस आहे.
हा पण कॅटलॉग पीस आहे.
हां, हे बघा, हे कॅटलॉग पीस.
हेवी आहे कपडा.
हे हे बघा,
अशी साडी.
अशी साडी असणार आहे. यात कलर पण असे छान दिलेले आहे. थोडा हेवीमध्ये घेणार साई शिफॉनमध्ये, ते पण माझ्याकडे अवेलेबल आहे. हे बघा.
ही कुठली आहे?
हे साई शिफॉनमध्ये कॅटलॉग पीस राहणार आहे हा पण.
साई शिफॉनमध्ये.
कलर बघा, कलर डिझाईन असे भरपूर दिलेले आहेत. व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला पूर्ण व्हरायटी दाखवू शकणार नाही, तर फक्त एक सॅम्पल आहे माझ्याकडे सिमिलर आहे. बाकी तुम्ही बघता माझ्याकडे पूर्ण सॅम्पल आहे, हे सॅम्पल पीस. बाकी अजून माझं गोडाऊन आहे, गोडाऊनला अजून भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यापुढे आता हे प्रिंटेड झालं बघा, मी तुम्हाला काटापदरामध्ये कॉटनमध्ये व्हरायटी दाखवतो.
तर यांच्याकडे low range, medium range, high range असे यांच्याकडे कलेक्शन आहे.
पूर्ण पूर्ण
फक्त एवढे की वेळ काढून आला तर तुमची तुमच्यासाठी बेस्ट आहे.
वेळ काढून या, तुम्हाला वेळ काढून या, तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटेल. माझ्याकडे पस्तीस ते सत्तर हजारपर्यंत साडी आहे.
आणि एक दिलगिरी व्यक्त करतो की शनिवार रविवार तुम्ही येत असाल तर यांच्याकडे ग्राहक भरपूर असतात, तर तेवढा वेळ देता येत नाही कस्टमरला. तर म्हणून पहिलं सांगतो की थोडं समजून घ्या एकमेकांना, तरच होऊ शकतं.
हां हां
सोमवार ते शुक्रवारच्या टायमिंग टायमिंगमध्ये आलात तर तुम्हाला जास्तीत जास्त साड्या दाखवता येतील.
जास्त बघायला भेटणार आहे. माझ्याकडे कसं गर्दी पण असते ना, सोमवार शुक्रवारी बघायला आले ना तुम्हाला बरोबर सर्व्हिस पण असे वेगवेगळ्या प्रकारचे भेटणार.
आता हे कुठले आहेत?
हे काटापदरामध्ये दादा,
हे काटापदरामध्ये आहेत सगळे.
हे काटापदरामध्ये,
ह्याची काय रेंज स्टार्ट असणार आहे काटापदराची?
काटापदरामध्ये माझ्याकडे दोनशेपासून स्टार्ट आहे दादा. हां.
दोनशेपासून सुरुवात आहे.